आज आपण बनवणार आहे वडापावचाच एक प्रकार आहे वडापाव आणि त्यासाठी बटाटे घेतलेत मी, अर्धा किलो बटाटे घेतलेत, वाटाणे शिजवून घेतलेत हे अर्धा पाव वाटाणे. आपण बटाट्याची साल काढून घेणार आहे. पहिला आपण आहे ना चण्याचं पीठ भिजू हे करूया, कालवून घेऊया. वडापावचाच एक प्रकार आहे तो आपण बनवणार आहे ते. आता आपण दोन वाटी चण्याचं पीठ घेतले, म्हणजे टाकूया ओवा, हाताने क्रश करून, थोडे हळद आणि मीठ, चवीप्रमाणे मीठ. हे पहिलं आपण कालवून आहे ना ठेवून देणार आहे. पहिलं आपण कालवून घेणार आहे. कालवून घेतलं आपण ते आपण बाजूला ठेवूया. बटाटे सोलून घेऊया. त्यासाठी साहित्य घेतले मी, एक टमाटा, कोथिंबीर, अद्रक, दोन मिरच्या बारीक चिरून घेतल्या, एक कांदा घेतलाय, कढीपत्ता घेतलाय. पहिला आपण बटाटा सोलून घेऊया. आपण गॅस चालू केलाय, कढई ठेवली, तेल टाकूया. बटाटे पण सोलून घेतले, दोन माप तेल टाकले. कढीपत्ता, कढीपत्ता ना मी तुकडे करून टाकते.
एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी, चांगलं टाकूया अद्रक, कांदा, टाकूया टमाटा. टमाटा एक घेतलाय मी, कांदा एक, टमाटा एक, दोन मिरच्या, मिरच्या पण टाकूया आपण. पाहिजे तर तुम्ही दुसरं भाज्या पण टाकू शकता. चांगलं भाजून घेऊया. कांदा टमाटा आपला चांगला भाजून झालाय. म्हणजे टाकूया वाटाणा, जो आपण शिजवून घेतलेला ना तो. म्हणजे टाकूया बटाटा. बटाणा हाताने चिरडून टाकते मी नेहमी. कालून घेऊया. म्हणजे टाकूया आपण मसाले. गरम मसाला अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा. म्हणजे आपण मिरच्या कमी टाकल्यात ना म्हणून. हळद अर्धा चमचा आणि आमचूर पावडर किंवा तुम्ही लिंबू पिळू शकता. मी आमचूर पावडर टाकते अर्धा चमचा.
थोडासा ओवा, एक चमचा ओवा घेतलाय मी, हाताने क्रॅश करते, दोन पण टाकते. हिंग, एक चमचा हिंग टाकले, चवीप्रमाणे मीठ. ते आपण आहे ना एकदम मिक्स करून घेणार आहे. हे आपण कोथिंबीर, गॅस केलाय बंद. आता आपण पूर्णपणे ना गार करून घेणार आहे. आता आपण गार करून घेऊया. आपलं सारण गार होते ना तोपर्यंत आहे ना आपण ब्रेड आहे ना कापून घेऊया. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आपण बारीक करून घेणार आहे. बाजूचा हे अशा प्रकारे आपण कापून घेतलंय. हे बघा, आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. झालं आपलं सारण पण गार झालं. म्हणजे बॉल छोटे छोटे ना गोळे बनवूया. इथेच एका साईडला ठेवते मी. हे चीजचे पीस आहेत. इकडे आपला चण्याचा गोळ पण तयार आहे. असेच गोळे आपण बनवून घेऊया. असेच गोळे ना आपण सगळे बनवून घेऊया. आपण ते आहे ना गोल गोल बनवून ठेवले असे. आता हे बुडवणार आहे आपण पाव.
आपण गोळ हे करून घेतलंय, त्या बुडवूया ह्याच्यात. ब्रेडचा भुका त्याच्यात आपण घोळून घेऊया. सेम लाडूवानी दिसतंय ना. आता हे आपण एका दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवूया. असंच आपण आहे ना दुसरं पण करूया. एकदम घट्ट पिळून घ्यायचं, पाणी थोडं पण नाही ठेवायचं ह्याच्यात, नाहीतर ना ते नरम पडेल. आता दुसरं पण आपण म्हणजे असंच बुडवूया, असेच आपण करून घेऊया. आता हे आपण बनवून घेतले, छान दिसतात ना. आता आपण फ्राय करणार आहे मीडियम गॅसवर. आपण तेल टाकलंय, तेल आपलं गरम होत आहे.
झालंय आपलं तेल पण गरम झालंय. गॅस करूया मीडियम. थोडं थोडं हाताने ना असं दाबून घ्यायचं, म्हणजे निघाय नाही पाहिजे ना, म्हणून एक एक सोडायचं. गॅस मी मीडियमच ठेवलाय, फास्ट नाही केला. आपण तेल गरम झालंय ना, तेल ह्याच्यावर सोडूया आपण, कारण का आपण हलवू शकत नाही ना जाग्यावर ते, म्हणून आपण काढून घेऊया. छान खरपूस झाले. दाखवते मी आवाज. आता आपण दुसरे पण असेच टाकूया. हे पण हाताने असं करून घेणार आहे, कारण का हे ब्रेडचा चुरा आहे ना, निघाय नको म्हणून. त्याच्यावर पण आपण असंच तेल टाकणार आहे. थोडं गरम झालं ना म्हणजे ते आपल्याला हलवता येतात व्यवस्थित, अशा प्रकारे झाले आपले दुसरे पण फ्राय झाले, एकदम खरपूस भाजलेत.
झाला आपला चीज ब्रेड वडा तयार. चटणीच्या सोबत खावा किंवा आपली पुदिन्याची चटणी बनवून बघा, खाऊन सांगा.